Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya live. Narayangaon police station हद्दीमध्ये धनगरवाडी येथे अवैधरित्या गावठी हातभट्टीची दारू ताडी विकली जात असल्याची गोपनीय माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी महादेव शेलार यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने एक ऑक्टोबर रोजी पोलीस हवालदार संतोष कोकणे, महिला पोलीस हवालदार तनुश्री घोडे, पोलीस शिपाई दत्ता ढेमरे, गोरक्ष हसे, गंगाधर कोतकर निश्चित, महिला पोलीस शिपाई बुचके या पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी छापा टाकून प्रिया उमेश मारवाडी, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार धनगरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांच्या घराच्या पाठीमागे तयार केलेल्या गावठी हातभट्टीचा अड्डा उद्ध्वस्त करत बारा हजार रुपये एकशे वीस लिटर गावठी हातभट्टीची दारू जप्त केली असून सदरबाबत गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशन करत आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, धनगरवाडी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.